सकल दिव्यांग सामाजिक संघटना जालना जिल्ह्याच्या वतीनं दिव्यांगांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता. स्थळ अंबड चौफुली, जालना. निरामय हॉस्पिटल इथं ईद मिलन कार्यक्रम संपन्न. आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील निरामय हॉस्पिटल इथं दरवर्षी ईद मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात येते. यावर्षीही या या ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार तथा माजी मंत्री अर्जुन खोतकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, एमआयएम जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. रुग्णालयाचे डॉक्टर पद्माकर सबनीस व डॉक्टर गोविंद पाटील हे देखील उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचं कौतुक देखील केले. तर मनातील वाईटपणा बाहेर काढला तर जगात कुणीही वाईट नसणार नाही व कधीही भांडण होणार नाही, असं डॉक्टर पद्माकर सबनीस यांनी सांगितलंय. तर दोन समाजातील दरी कमी करण्यासाठी अशा कार्यक्रमाची आवश्यकता असून एक दिवस स्वप्नातला भारत नक्कीच बनेल, असं एम पी जीचे अजिम पाशा यांनी सांगितलंय. तर हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इम्रान मणियार, अब्बास मनियार यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.